आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आमच्या सगळ्यांच्याच माय भगिनी, तुमच्या सगळ्यांचंच आणि मंचावरती उपस्थित महायुतीचे सगळेच नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे सहकारी, सगळ्यांचंच मी आजच्या सभे सभेमध्ये स्वागत करते. एवढ्या मोठ्या संख्येत आमच्या महिला भगिनी आज आपल्या लाडक्या आदरणीय वळसे पाटील साहेबांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे आणि ते सुद्धा रांजणगाव गणपतीच्या परिसरामध्ये त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी एवढी सगळी देवी शक्ती इथे उपस्थित आहे. याच्याहून चांगलं कोणताच काही कार्यक्रम आज आपण करू शकलो नसतो, कारण त्या देवीचा अंश तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. ज्या पद्धतीने तुम्ही एकदम मनापासनं जीवापासनं आदरणीय साहेबांवर गेली पस्तीस वर्ष प्रेम करत आले आहात. आता आम्हाला कळतच नाही आंबेगावची लोक कोणची आणि शिरूरची कोणची, सगळी एकच झाली आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून इकडच्या जनतेने साहेबांवर जीवा जीवाच्या वर प्रेम केलंय. गेल्या पस्तीस वर्षांपासून आंबेगावच्या जनतेने साहेबांना आपला मुलगा, आपला भाऊ म्हणून असं सांभाळलेलं आहे. सुखादुःखाच्या काळात आमच्या परिवाराबरोबर खंबीरपणे सगळेजण उभे राहिले आहे. कधी काही वाईट प्रसंग आला तरी आमच्या आदिवासी महिला सुद्धा थेट आदिवासी भागातनं हॉस्पिटल पर्यंत साहेबांसाठी त्यांची आवडती मासवडीचा डब्बा घेऊन आलेले आहेत. आता असं एखादी बहीण सोडून अजून कोण करेल? इतक्या तना मनापासनं जीवापासनं कोण करेल? त्या आमच्या इंदुताई तिथे बसल्या आहेत, त्याच होत्या त्या मासवडी घेऊन हॉस्पिटलमध्ये साहेबांसाठी यायला आणणाऱ्या. एवढंच नाही तर कोण दर्गेवर साहेबांच्या जेव्हा त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा त्यांचं त्यांनी लवकर बरं व्हावं म्हणून कोणी दर्गेवरती चादर चढवतंय, कोणी कामाख्या मातेला जाऊन प्रार्थना करून येत आहेत साहेबांच्या आरोग्यासाठी. आणि हे जे मनापासनं लोकांची भावना आम्ही बघतो जेव्हा साहेबांवरती चांगले वाईट प्रसंग येतात आणि ज्या पद्धतीने आमच्या महिला भगिनी त्यांच्या पाठीशी उभे राहतात तेव्हा असं वाटतं की हे कमवलंय आपल्या साहेबांनी गेल्या पस्तीस वर्षांमध्ये.
ही आहे साहेबांच्या आयुष्याची खरी संपत्ती. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा विश्वास, तुमच्या सगळ्यांची साथ आणि साहेबांनी सुद्धा तुमचा हा विश्वास जपलेला आहे. आपल्या महिला भगिनींची पाठ त्यांनी नेहमी राखलेली आहे. आज आपल्या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर महिला सक्षमीकरणासाठी आदरणीय साहेबांनी आणि आदरणीय किरणताईंनी सुद्धा अथक परिश्रम घेतलेले आहे. त्यांच्या आईंच्या नावाने त्यांनी एक संस्था सुरू केली, अनुसया महिला उन्नती केंद्र, ज्याच्या मार्फत सहा हजार महिलांना केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजना त्यांनी मिळवून दिलेल्या आहेत. या महिलांच्या आयुष्यात ही आर्थिक स्थिरता किंवा ही एक हा एक मदतीचा हात म्हणून त्यांचं जे योगदान राहिलं आहे ते आपली जनता कधीच विसरणार नाही. आज इथे इतक्या मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी सुद्धा उपस्थित आहेत आणि एवढंच नाही तर तरुणाई सुद्धा मोठ्या संख्येत उपस्थित आहेत. मुलींच्या शिक्षणासाठी एम सी आय डीच्या मार्फत सहा शाळा आहेत आपल्या तालुक्यामध्ये जे मुली गरीब मुला मुलींना मोफत शिक्षण देतं. तेच नाही तर आपल्या अवसरीमध्ये गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक सुद्धा आहे. सीबीएसई माध्यमाची सगळ्यात पहिली शाळा इंग्रजी मीडियमची आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यात पहिली जर कोणी आणली तर ती आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आणली. आणि तेवढंच नाही तर शिरूर परिसरामधली जी हे बेचाळीस गावं आहे तिथे सुद्धा जे काही मूलभूत पायाभूत सुविधांचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, ही सगळी प्रश्न आदरणीय साहेबांनी मार्गी लावलेली आहेत.